ACTIVE MAHARASHTRA, आवाज जनतेचा.
नांदगावमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रम नियोजन करण्यात आलं. होम मिनिस्टर कार्यक्रम विशेष आकर्षण Bigg Boss Marathi season three व हर हर महादेव फेम अभिनेत्री सोनाली पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक नांदगाव येथे पार पडला. नांदगाव मनमाड मालेगाव विधानसभा मतदारसंघातील नांदगाव शहरातील लाडक्या भगिनींसाठी नवरात्र उत्सवानिमित्त धमाल कार्यक्रम होम मिनिस्टर कार्यक्रम विशेष आकर्षण Bigg Boss Marathi season three व हर हर महादेव फेम अभिनेत्री सोनाली पाटील व होम मिनिस्टर फेम भूषण कापडणे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक नांदगाव पार पडला. यावेळी माजी खासदार समीर भुजबळ, माजी आमदार पंकज भुजबळ, शेफाली भुजबळ यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, तालुका अध्यक्ष विजय पाटील, विनोद शेलार, शहर अध्यक्ष अरुण पाटील, प्रसाद सोनवणे, बाळासाहेब देहाडराय, महिला तालुका अध्यक्ष अपर्णा देशमुख, महिला शहर अध्यक्ष सीमा राजुळे, युवक तालुका अध्यक्ष सोपान पवार, योगिता पाटील, शिवकन्या संगीता सोनवणे, अशोक पाटील, दीपक खैरनार, गौतम जगताप, दिगंबर सोनवणे, विश्वास आहिरे, सचिन देवकाते, फैसल शेख, चंद्रकला बोरसे, शिवा सोनवणे, महेश पवार, दया जुन्नरे, शंकर शिंदे तसेच इतर पदाधिकारी, कार्यकर्त्या, महिला भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
आवडू शकतं आणि कुठल्या लोक कुठली लोक आपल्यासाठी आयडल आहेत आणि कुठल्या लोकांनी आपल्यासाठी काय काय केलेलं आहे ते स्टॅच्यू ऑफ लिबर्टी सारखं ते लोकांना दिसवणं, दाखवणं. जसं की छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहासातच फक्त नोंद आहे आणि मला वाटते चौथीच्या इतिहासाव्यतिरिक्त सातवीच्या इतिहासामध्येच आहे. त्याच्यावरती मी एक प्रोफेसर असल्यामुळे अगदीच हक्काने बोलू शकते. पण त्याच्यानंतर जर सगळं म्हणजे आजी, मावशी.
आज आपण बघितलं तर नांदगाव मनमाड या भागामध्ये अतिशय दुर्गंधी पसरलेली आहे आणि ती दुर्गंधी पसरल्यामुळे अतिशय रोगराई वाढलेली आहे. वेगवेगळे फ्लू, मलेरिया, डेंग्यू अशी रोगराईसुद्धा प्रचंड वाढली. म्हणून दोन तारखेपासूनच पक्षाच्या वतीने जे साफसफाईची मोहीम घेतलेली आहे. प्रत्येक एरियामध्ये जे सी बी, ट्रॅक्टर, माणसं सगळी लावून जे साफसफाईचं मोठ्या प्रमाणात चालू आहे. आणि त्याचप्रमाणे नवरात्र उत्सव आहे, तर नवरात्र उत्सवामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी जे आहे लोकांची मागणी होती की बाबा काहीतरी आमच्याकडे मनोरंजनाचा कार्यक्रम व्हायला पाहिजे होता. म्हणून त्या दृष्टीने जे आहे जे जे मंडळ जे इथे आहेत, नांदगावचं आता जे मंडळ आहे इकडचं नवरात्रीचं, त्यांच्या वतीने हा शो जो आहे आयोजित होम मिनिस्टरचा केला गेला होता. सर्वांनी नांदगावकरांनी जे आहे भरभरून प्रतिसाद दिला, अतिशय आनंद त्यांनी घेतला. त्याच्यातून मी त्यांना मनापासून आभार व्यक्त करतो, कारण शेवटी महिलांना सुद्धा कुठेतरी प्लॅटफॉर्म मिळायला पाहिजे होतं, ते ह्या होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांना मिळत आहे. आणि आरोग्य, स्वच्छता, सुख, शांती, समृद्धी ही ह्या गावामध्ये नांदायला पाहिजे, ह्या दृष्टीने आम्ही हे प्रयत्न करतो.